Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
माहूर तालुक्यातील गेल्या कित्येक महिन्यांपासून हिंगणी शिवारातील शेतकऱ्यांची डीपी खराब झाली होती. शेतकऱ्यांनी MSEBला कळवले असता उडवाउडवीची उत्तरे व पाहिजे असल्यास 50,000ची मांग केली असा दावा शेतकऱ्यांनी केला आहे. तेव्हा त्यांनी भाजपचे तालुका उपाध्यक्ष अजय पवार यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी शेतकऱ्यांच्या मालाला विचार करत पाठपुरावा करून हिंगणीवासी यांना विनामूल्य शेतकऱ्यांना डीपी उपलब्ध करून दिली. हिंगणी येथील उपस्थित शेतकऱ्यांनी अजय पवार यांना हिंगणी या गावात बोलावून त्यांना सत्कार करण्यात आला. यावेळी उपस्थित असलेले भाजप तालुका सरचिटणीस अमोल पाटील, विश्वास नरवाडे, सोनबा गोंडाडे, विष्णू गोंडाडे, रणू गोंडाडे, रंभा गोंडाडे, विनोद गोंडाडे, रामचंद्र गोंडाडे, गजानन गुदाळ, अनिल लकडे व असंख्य गावकरी उपस्थित होते. सर्व उपस्थितांनी अजय पवार यांना जिल्हा परिषद वानोळा सर्कलमध्ये उभे राहा, आम्ही पूर्ण ताकदीने तुम्हाला निवडून देण्याची सुद्धा आश्वासन दिले. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
तालुका उपाध्यक्ष BJP पक्षाचे माननीय अजयभाऊ पवार साहेब यांनी आम्ही त्यांच्याकडे डीपीची मागणी केली होती. त्यांनी आम्हाला डीपी कोणताही खर्च न लागता डायरेक्ट स्पॉटपर्यंत त्यांनी बसवून दिली अवघ्या 4 दिवसामध्ये. यांच्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो. आणि एवढेच नव्हे तर त्यांनी अशा अनेक काही शेतकऱ्यांच्या ज्या अडचणी आहे या हिंगणी गावातल्याच नाही, आजूबाजूचे जेवढे काही माहूर तालुक्यामध्ये गावं येतात त्यांनी तिथल्या लोकांचे बँक खात्याचे होल्ड करण्याचं काम केलेलं आहे. आणि सर्वांना इकडे तिकडे ज्यांची पण कोणाची डीपीची प्रॉब्लेम असेल त्यांनी सोडवलेली आहे, प्रॉब्लेम सोडवली. एवढे बोलून असेच त्यांनी अजयभाऊ पवार यांनी असेच कार्य करावे आणि आमची सर्वांची एक नागरिकांची इच्छा आहे की त्यांना जिल्हा परिषद निवडणुकीसाठी माननीय श्री केरामसाहेब यांच्यातर्फे त्यांना तिकीट मिळावे अशी आमच्या सर्व नागरिकांची इच्छा आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.
आपल्याकडे काही दुसरे शेतकरी बांधव आहेत, त्यांना पण आपण विचारू. काय म्हणता आपण?
आपल्या माहूर तालुक्याचे तालुका BJPचे उपाध्यक्ष श्री अजयभाऊ पवार यांनी आमच्या शेतकरी बांधवांची डीपी खराब झाली होती, डीपी त्यांनी कोणताही खर्च न लागता एक रुपया न पण घेता त्यांनी आम्हाला अतिशय कमी दिवसामध्ये डीपी त्या ठिकाणी बसवून देण्यात आलेली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे आम्ही शेतकरी बांधवांनी हिंगणी या गावामध्ये त्यांचा सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी त्यांना प्रोत्साहन दिलं. एवढे बोलून.
मी हनुमाचा पोलीस पाटील आहे. अजयभाऊ पवारनं आतापर्यंत जे काही लोकांचे होल्ड खाते होते, बँकेने जवळपास कर्जामुळं सर्वांना होल्ड लावून ठेवलं होतं. जे काही गव्हर्नमेंटच्या अनुदान आहे त्या खात्यामध्ये जमा होत होतं, ते लोकांना मिळत नव्हतं. त्यापासून लोक वंचित राहत होते. अजय भाऊनं प्रत्येक संघर्ष करून, मॅनेजरला बोलून, काही त्याच्या पद्धतीनं जिथं काही करता येतील वरिष्ठाशी बोलून त्यांनी सर्व लोकांचे होल्ड काढून लोकांना अनुदान मिळवून दिलं. त्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहे, अभिनंदन.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.